घर एका धर्मशाळा आहे आपलं, कुणी बी यावन किती वेळ बी झोपाव.
पप्या, कोण रे भुकात सकाळी सकाळी तुझ्या घरात मोठ्यानी?
अरे पिंट्या, माझाच बाप बुकतोय, तू नको लय मानाव घेऊ, तोंडावर घेऊन झोप.
काय दाजी, पप्यान पप्याचा मित्र आल्यात रात्रीच्या उशिरा दांडिया खेळून, तर काय याला त्रास देताय बिचाऱ्यांना? झोपू द्या की सुखानी. नाही एखाद्याशी चांगलं बोलता येत तर कमीत कमी वाईट बोलून त्याचं मन तरी दुखू नका राव.
अय काळ्या, माझ्या घरात तुला राहून देतोय तेच उपकार समज. लागलाय वकीलपत्र घेतल्या ग त्यांची बाजू घेऊन बोलायला.
दाजी, लय माझं घर माझं घर करू नका. काय मेल्यावर उरावून येणार आहेत काय? हा पैसा, प्रॉपर्टी, घरदार सगळं इथंच ठेवून जायचंय, कळलं का? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
फेकाड्या, सकाळी सकाळी कुणाचा तरी दावा खाऊन आलेला दिसतोय तू.
तुम्हाला काय वाटलं काय तुम्हालाच प्रवचन देता येतं काय? मला बी देता येतं.
बया.